हरियाणातल्या म्हशी जास्त दूध देतात आणि जास्त काळ देतात.
अच्छा,
पण 2-3 दिवस दूध काढूनच आम्ही फायनल केले ते.
हे काय दरानं घेतलेले आहेत त्या सध्या?
हे काय सरसकट 1.32च्या आतले आहेत 1,18,000ला.
ये फर्स्ट टाइम है सर, सेकंड टाइम है।
फर्स्ट टाइम आहे, दो दात आहे.
दो दो दांत पाड़ी है ये सर, बहुत बड़ा कास है।
करमायसाठी कुठं आलो आपण?
<laughs> करण्यासाठी नाही आलो.
करमायसाठी नाही, उद्देश आहेत, त्या उद्देश साध्य करायसाठी आलो.
अगदी बरोबर. आणि त्या प्रवासामध्ये म्हशींना कुठल्याही प्रकारचं खाद्य कमी नाही पडलं पाहिजेत अशी खबरदारी या ठिकाणी घेतली जाते. तसंच तुम्ही पाहू शकता आतमध्ये म्हशींच्या पाय घसरण्याचा प्रश्न येऊ नये, म्हशींना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी अशी माती टाकलेली आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय कृषी सल्ला यूट्यूब चॅनल. आणि मंडळी, जसं की मी हरियाणामध्ये आहे आणि हरियाणातील चांगल्या चांगल्या डेअरी फार्मवरचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्यासाठी घेऊन येतो आहे. आज मी आहे सुरेश नैन डेअरी फार्मवरती आणि या ठिकाणी त्यांचे चिरंजीव माझ्याबरोबर आहेत, रमण नैन. त्यांच्याबरोबर आपण या ठिकाणी चर्चा करूयात. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवसुद्धा माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूयात. त्यांनी या ठिकाणी हरियाणातील मुरा जातीच्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. त्या म्हशी खरेदी करताना त्यांचा अनुभव काय आला, इथपर्यंत ते कसे पोहोचले, हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि पाहत राहा कृषी सल्ला. सबसे पहले आपका स्वागत है रमन भाई.
हाँ जी
आप आपका परिचय करा के दीजिए कि आप क्या क्या करते हो और कैसे कैसे सर्विस आप प्रोवाइड करते हो.
सर, मेरा नाम रमन है। अपने डेयरी फार्म है जो मेरे फादर के नाम से ही है, सुरेश नैन डेयरी फार्म के नाम से। अपना भैंस दिलवाने का काम सर पिछले 30-35 सालों से ही चल रहा है।
अच्छा
उससे पहले मेरे दादाजी भी करते थे, फिर फादर कर रहे हैं, मैं कर रहा हूँ। अपना क्या रहता है, महाराष्ट्र से, मुंबई से, हैदराबाद, तेलंगाना, विजयवाड़ा, हर जगह से कस्टमर आता है, उनको भैंस दिलवाने का अपना काम रहता है पूरा।
अच्छा. या ठिकाणी आपण रमण भाई यांचा परिचय करून घेतला. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांचा आता आपण परिचय करून घेऊ. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव शिवराज गणपत व्यवहारे, रेणापूर, लातूर जिल्हा.
रेणापूर, लातूर जिल्हा.
हां, शेती, दुग्ध व्यवसाय करतो
आणि तुम्ही शेती करता आणि त्याचबरोबर दूध व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
25 वर्षापासून.
25 वर्ष. म्हणजे अनुभवी शेतकरी आपल्या बरोबर आहेत.
स्थानिकचे जनावर पाळून दुग्ध व्यवसाय.
छान छान. आपला परिचय करून द्या.
राम राम, मी वैजनाथ दिगंबर कातळे, राहणार रेणापूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र.
आणि तुम्ही सुद्धा कधीपासून दूध व्यवसाय करताय?
मी तर नवीनच आहे. पहिलं माझ्याकडे 2 म्हशी आहेत, आता 5 घेतल्या. मी 5 घेतल्या आणि ह्यांनी 4 घेतल्या, असे दोघांनी मिळून 9 घेतले इथं.
अच्छा, 5. दोघांनी मिळून 9 घेतलेले आहे.
हो, दोघांनी मिळून 9 घेतले.
अच्छा, ठीक आहे. अतिशय चांगलं आहे. दोघांनी मिळून 9 म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि दोघं पण रेणापूर तालुक्यातील आणि लातूर जिल्ह्यातील आहेत. लातूर या भागामध्ये तुमच्या इकडे मग शेतीला पाणी आहे का? कसं आहे शेती, कशी आहे तिथे?
कमी पाणी आहे.
कमी पाणी आहे. मग दूध व्यवसाय म्हशींसाठी चाऱ्याची वगैरे सुविधा
मी चारा कोरडाच गोळा करून ठेवलेला आहे ना.
कोरडा गोळा करून ठेवलेला.
हां,
अच्छा, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो चारा वगैरे व्यवस्था तर आपण त्या ठिकाणी गेल्यावर करूयातच, परंतु इतक्या लांब म्हशी खरेदी करायसाठी आपले शेतकरी बांधव आलेत कसे आणि का, हे आपण त्यांना विचारूयात. मला सांगा की तुम्ही इकडे म्हशी खरेदी करण्यासाठी हरियाणाच का निवडलं आणि हरियाणामध्ये रमणभाई यांचीच डेअरी का निवडली?
हरियाणातल्या म्हशी जास्त दूध देतात आणि जास्त काळ देतात, भाकड काळ कमी आहे,
अच्छा, जास्त दूध, भाकडकाळ कमी आहे.
त्याच्यामुळं निवडलं इकडलं.
अच्छा, आणि हरियाणातल्या मुरा म्हशीची आणि आपल्या पंढरपुरी म्हशीची किंवा जाफराबादी म्हशीची जर तुलना करायची झाली तर काय तुलना कराल तुम्ही?
ही जरा शांत स्वभावाची म्हैस आहे, हां, म्हणून इकडं निवडलं आम्ही.
अच्छा, मग त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय?
जाफराबादी ही जाड आहे, ते आपल्याला ते विक्रीला पण चालत नाही तिकडे.
विक्रीला पण चालत नाही.
हां,
आणि दुधामध्ये काय फरक आहे दोघींच्या?
दूध जास्त देते नाही, मुरा म्हैस जास्त देते आणि जाफर बी जास्त देते, पण ते आपल्याकडे विक्रीसाठी नाही, सेलसाठी नाही.
अच्छा, हां हां, अच्छा अच्छा, विक्रीसाठी नाही. तुम्हाला काय वाटतंय की आपल्या तिकडच्या म्हशी आणि इथली जी मुरा म्हैस हरियाणाची आहे हीच का आपण घेतली पाहिजेत?
कारण आपल्या इकडली म्हैस असं गरम असते आणि इकडली शांत असते आणि हिचं दुधाचं प्रमाण जास्त आहे. आपल्या इकडल्या म्हशीपेक्षा इकडलं प्रमाण जास्त आहे दुधाचं, त्याच्यामुळे ही म्हैस निवडली आम्ही.
अच्छा, आणि मी जसं मगाशी म्हटलं की रमणभाई यांच्याच डेअरी फार्मवरून तुम्ही म्हशी का घेताय, अशी काही त्यांच्याकडे मॅजिक आहे का, जादू, की नाही रमणभाईकडूनच सगळ्यांनी म्हशी घेऊन जायच्या? तसंही त्यांनी आता सांगितलंय की महाराष्ट्र, आंध्रा, तेलंगणा म्हणजे अख्ख्या साऊथला हे म्हशी पुरवत आहेत आणि तुम्ही पण तिथूनच म्हशी यांच्याकडूनच घेताय.
हो, बरोबर आहे. नाही, आम्ही मोबाईलवर भरपूर दिवसांनी यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो.
अच्छा
यूट्यूबवर बघून
यूट्यूबवर बघितल्याच्या नंतर यांचा कॉन्टॅक्ट आम्हाला मिळाला आणि व्यवस्थित वाटलं आम्हाला सगळ्या गोष्टी.
अच्छा,
आणि इथं आल्याच्या नंतर आम्हाला खूप असं वाटलं, बाहेर जाऊन दुसरीकडे जाऊन फसला ना आपण,
की घरी या.
अच्छा, हां, अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
इथं आला होती चांगलं झालं. हो,
अगदी मंडळी, आपल्या महाराष्ट्रीयन माणसाच्या या ठिकाणी तुम्हाला सल्ल्यानं म्हशी घेऊ शकताय तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं पुढच्याच ठेस मागचा शाणा म्हणतात, तसं आपले हे जे लातूरचे बांधव आहेत, शेतकरी बांधव आहेत, तसं तर या दादांचा अगदी 20-25 वर्षापासून दूध व्यवसाय आहे आणि त्यांनी इथे येऊन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तुमच्यापैकी जर तरुण शेतकऱ्यांना कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर नक्कीच हा तुम्हाला एक आदर्शवत व्हिडिओ आहे. आणि यांनी रमणभाईकडूनच म्हशी घेतल्यात कारण ते चांगली म्हशी देत आहेत, चांगल्या क्वालिटीचे देत आहेत, फिरून देत आहेत. रमन भाई जी, आपका यहाँ पे एकदम अच्छा इम्प्रेशन है इनके साथ और अच्छा रिलेशन भी है.
हाँ, अच्छा, हाँ जी,
जैसे इन्होंने बताया कि हमने आपकी तरफ से भैंस ली है, तो आपको कैसा महसूस होता है, क्या लगता है कि आपने इतना अच्छा नाम कमाया है?
हाँ जी सर, देखो कस्टमर तो भगवान का रूप है सर, ठीक है ना।
बराबर,
जैसा हम इनके साथ बर्ताव करेंगे ये भी अपने साथ ऐसे ही करेगा सर। हम इनकी इज्जत करते तो ये हमारी इज्जत करते हैं सर, वो सबसे मेन रहता है।
राइट राइट. अच्छा, और अभी इनको जो भैंस दी है, 9 भैंस दोनों ने मिलकर ले ली है, तो 9 भैंस कहाँ कहाँ से आप उनको दिलाई है?
पूरे पूरा नो भैंस सर किसान के घर से आया, पूरा अपने गांव रहते हैं जो खेड़ा बोलते हैं आपके महाराष्ट्र में, और पूरा खेड़े में घूम के पूरा भैंस लिया
पूरे के पूरे. अच्छा, और कहाँ कहाँ पे घूमे, कितने दिन से आए हुए यहाँ पे?
सर। इनको हो गया 3 से 4 दिन हो गए सर।
4 दिन, आज पाचवा दिन आहे.
4 दिन हो गए.
करमतंय का इकडे इतक्या लांब?
नाही,
करमायसाठी कुठं आलो आपण?
<laughs> करमायसाठी नाही आलो.
करमायसाठी नाही, उद्देश आहेत, त्या उद्देश साध्य करायसाठी आलो.
अगदी बरोबर आहे. पण तरी पण काय होतं महाराष्ट्राच्या माणसांना,
हा हा, करमणुकीसाठी मग पर्यटन स्थळाला जायचं ना आपण.
अगदी बरोबर आहे, इथं आपलं महत्वाचं काम आहे.
हा, जो उद्देश आहे तो साध्य करायसाठी आलो. मला
उद्देश साध्य झाल्यासारखं वाटतंय का?
झाला ना.
इनको क्या है सर जी, इधर रहने रूने की कोई प्रॉब्लम नहीं है, क्योंकि
वा, छान.
हा,
अपना रहने की जगह है अपने पास, पूरा खाना अपने घर से आता है।
घरचे
हे घरच्यासारखं इथं आमची सोय झाली सगळी, जेवणाची, राहण्याची, सगळं, कोई कसलीच अडचण वाटली नाही आम्हाला.
राईट राईट.
अडचण नाही,
अच्छा, रमणभाईंनी हे सांगण्याऐवजी आपले शेतकरी सांगतायत की इथं राहायची सोय आमची छान झाली, 4 दिवस होऊन गेले, पण अजून आपल्या बांधवांच्या चेहऱ्यावर टवटवी दिसते बघा. कदाचित म्हशीच्या तुपातलं पण खायला भेटलं असेल तुम्हाला.
भेटणारच.
भेटणारच.
हा हा,
अच्छा, म्हणजे आणि गेल्यावर आपली मुलं पण असंच दूध खातील म्हशींचं ह्या, त्याचबरोबर.
खाणार ना, मग त्याच्यासाठी तर न्यायचंय.
अगदी अगदी बरोबर. तर असं घरी खाऊन विक्रीसाठी, हा सगळ्यात आधी घरी, त्यानंतर विक्रीसाठी.
घरी खाऊन विक्रीसाठी. हा, आधी घरी, घर मजबूत तर सगळंच मजबूत आहे.
वाह वाह, खूप छान खूप छान.
हा, घरच वीक झाल्यावर काय करणार आहात तुम्ही?
रमन भाई जी, आपको यहाँ पे काफी अच्छे आशीर्वाद मिलने वाले हैं, क्योंकि महाराष्ट्र के जो भी छोटे छोटे बच्चे हैं, किसानों के बच्चे हैं, वो पहले दूध खाएंगे, उस दूध पिएंगे, खाएंगे.
हाँ जी हाँ जी हाँ जी। हाँ, दूध पियेंगे सर वो।
हमारे उधर तो भाकरी में ऐसे चुरके काला करून खाते हैं, तो वो खाएंगे पिएंगे, उसके साथ साथ दही तूप सब खाएंगे, तो वो अच्छे हट्टा कट्टा बनेंगे, आपको आशीर्वाद भी मिलेंगे.
सही बात है। हाँ, दूध दही होगा, लस्सी सब कुछ होगा। हाँ, बनेगा।
आप बिजनेस के साथ साथ एक अच्छा पुण्य का भी काम कर रहे हो, तो आपका काम तो बहुत अच्छा ही है. मला अजून एक सांगा, आता म्हशी निवडताना त्यांनी सांगितलं की 4 दिवस तुम्ही फिरला, गावागावामध्ये गेला, खेड्यामध्ये गेला. रमणभाईंनी असा कुठला आग्रह केला का की हीच म्हैस घ्या, ही
नाही नाही
नाही नाही,
नका घेऊ?
नाही, तसं काहीच नाही.
जोपर्यंत आम्हाला पसंत पडत नाही तोपर्यंत त्यांनी शेतकऱ्याची भेट घातली.
मग मला सांगा, तुमच्या पसंतीच्या म्हशी आहेत की रमणभाईंच्या पसंतीच्या
आणि आमच्या
आमच्याच
म्हशी?
पसंती, आमची पसंत झाल्याच्या नंतरच ह्यांना विचारलो आम्ही, चांगली आहे का?
पसंतीचे आहेत ह्याने,
अच्छा,
हां, मग
म्हणजे इकडल्या क्वालिटीत त्यांचे अनुभव
हां,
बरोबर बरोबर,
आणि आम्हाला आमची पसंत, या दोन्हीचा मेळ घातला ना.
अगदी अगदी. जबरदस्ती कुठलीच नाही की हीच घ्या किंवा काय नाही,
नाही, कुठले नाही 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 नाही, जबरदस्तीने व्यवहार होऊ शकत नाही ना.
होऊच शकत नाही. पण असं एखाद्याला वाटू शकतं की बाबा आपण एवढ्या लांबून आलोय.
नाही नाही, जी म्हैस आम्हाला पास नाही ती ह्यानी जबरदस्ती केल्यावर आम्ही घेऊ कसं?
अगदी बरोबर आहे. म्हणजे कुठलाही दबाव नाही,
हा, दबाव नाही.
नाही नाही, दबाव नाही.
काही नाही. आणि आता तुमच्या याच्यापूर्वी आपल्याकडे काही म्हशी आहेत का? तर ह्या तुमच्या 4 आहेत आणि त्यांनी 5
माझ्याकडे एक म्हैस आहे आणि जर्सी गाई आहे. आता आता ही म्हशी वाढवायच्या.
जर्शी गाई म्हशी वाढवायच्या. आणि म्हशी वाढवून ह्या तुम्ही लातूरमध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये रतिबाला दूध देणार आहेत का डेअरीला घालणार आहेत?
आता तिथं गेल्यानंतरच आहे त्याचं.
तरी डोक्यात काय विचार आहे?
अगोदर डेअरीलाच घालावं लागेल ना, त्याचं अजून कच्चं दूध आहे.
काही दिवस,
हा, काय दिवस डेअरीलाच घालावं लागेल, वाढवून ग्राहक जेवढे वाढतील तेवढं तिकडे जाईल उरलेलं.
बरोबर, काही दिवस अजून डेअरीलाच घालावं लागेल, हळूहळू रतीब वाढवून. दादा, तुमचं काय नाव सांगितलं तुम्हाला सांगेल?
माझं वैजनाथ दिगंबर कातळे.
वैजनाथजी. मला एक सांगा, तुम्ही तरुण आहात आणि पहिल्यांदाच तुम्ही म्हणताय की मी म्हशीच्या दूध व्यवसायामध्ये उतरतोय.
तुम्ही एक आयकॉन आहात महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांसाठी की बाबा अजून ज्यांना नवीन कोणाला करायचं असेल, तुमचे काय अनुभव सांगाल की तरुणांनी हा व्यवसाय केला पाहिजेत का आणि म्हशी खरेदी करायची असतील तर नैन डेअरी फार्मवरती आलंच पाहिजेत का, त्यातनं रमण नैन?
इथल्या म्हशी खूप चांगल्या वाटल्या मला आणि आता इथून गेल्याच्या नंतर मला तर तेवढा अनुभव नाही त्याच्यामधला. आता इथून गेल्याच्या नंतर कळेल आता काय आहे काय नाही ते.
अच्छा, परंतु तुम्ही आता इथं म्हशी घेतल्यात, त्या पिळून बघितल्या आहेत
हो. हो, पिळून बघितलं सकाळी.
खेळून.
स्वतःहून?
हो, 2 टाइम दूध काढलं.
हां हां.
सकाळी एकदा काढलं, संध्याकाळी काढलं. सकाळी 3 वाजता आम्ही निघालो इथून आणि शेतकऱ्याच्या घरी जायला आम्हाला 3, 3:30, 4 वाजले. 4 वाजता कुठं 4:30, 5 वाजेपर्यंत असं टप्प्याटप्प्याने गेलो. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जावं लागलं ना आम्हाला, त्याच्यामुळे थोडा
बरोबर.
दूध काढण्याचं.
वेळ लागला. पण 2-3 दिवस दूध काढूनच आम्ही फायनल केलं ते.
मग आता दूध काढून म्हशी घेतलेल्या आहेत, तुम्ही निवडल्या आहेत तुमच्या क्वालिटीनं, तर तुम्ही जी पण काही इन्व्हेस्टमेंट केली असेल, पैसे पैसे तर काय आपल्या खिशात नसतात, काडीमोड करून महाराष्ट्रीयन मराठी माणूस घेऊन येतो.
हो. हो हो. हो.
हो हो.
तुम्हाला वाटतंय का की तुमचे हे सगळे पैसे आता फिटतील आणि दूध व्यवसाय फायद्याचा होईल?
हो, सध्या तर वाटायला आता केल्याशिवाय काय करणार.
अगदी अगदी.
इथं तर वाटायले,
अच्छा,
आता इथं जास्त दूध दिलं आहे, त्याच्यामुळं असं तर वाटतंय.
आता तिथं गेल्यावर तिथला अनुभव वेगळा येईल.
हा.
बरं, दुसरी एक गोष्ट की म्हशी ज्या दूध देत आहेत त्या खुराक वगैरे त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल,
हो, सांगितलं.
हा, सांगितलं.
आणि तसंही मी बघतो इकडे भुशाशिवाय दुसरं काही चारतच नाहीत.
भुशाचे कडबास.
आपल्याकडं कडबा असतो, त्यानंतर आपल्याकडे घास असतो, गिनी गवत असते, त्याचबरोबर सरकी पेंड, गोळी पेंड, खपरी पेंड पण आपण घालतो.
घास.
मग एवढं चांगलं खायला जर असेल तर नक्कीच
हो.
तर नक्कीच आपल्याकडे देईल.
आपल्याकडं नक्कीच देऊ शकतील.
हां.
म्हणजे यांच्या तुलनेमध्ये उलट आपल्याकडे खुराक चांगला आहे, सकस आहार आहे, दूध पण सकस निघू शकतं नक्कीच.
सकस चारा आहे. हां हां.
रमन जी, आपको मैं एक सवाल पूछना चाहूँगा. ये काफ़ी सेटिस्फाइड लग रहे हैं किसान, समाधानी है आपके साथ व्यवहार करके, आपसे भैंस खरीद करके. तो महाराष्ट्र के और आने वाले नए युवक हो या शेतकरी किसान हो, इनको आप क्या कहना चाहोगे?
जो नया युवक है आपके उधर भैंस लेने वाला किसान आदमी, जो भी बड़ा आदमी है या नए युवक है, वो उनका क्या है, जो भी भैंस खरीदेगा अपने खेती के साथ जो भी काम कर रहे हैं, उसको अपना बिजनेस स्टार्ट करने के लिए थोड़ा शेड्यूल के हिसाब से चलना पड़ेगा।
बराबर.
कब भैंस का दूध बच्चा दिए, कब को कौन से मंथ में बच्चा दिए, कब उनको प्रेग्नेंट करवाना है, सब इसके शेड्यूल से चलता है सर। वो कितने महीने उसका दूध चलेगा, कब आपको उसको गाभन करवाना है, वो शेड्यूल के, हाँ, जानकारी लेने के बाद ही फिर काम स्टार्ट करना चाहिए अपना।
अच्छा, ये सब जानकारी लेके उन्होंने करना चाहिए. अच्छा, अगदी बरोबर. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्वी आपली शेती ही फक्त खाण्यापुरती घरात पिकवायची, त्याला आपण पारंपरिक शेती म्हणूयात, पण आता शेती ही पूर्णतः व्यावसायिक झालेली आहे.
व्यावसायिक झालं.
आणि या दादांनी पण आता म्हशी खरेदी करून दूध व्यवसाय सुद्धा वाढीस या ठिकाणी प्रेरणा दिलेली आहे. तर प्रत्येक आणि प्रत्येक आपला व्यवसाय हा कमर्शियलच झाला पाहिजे, जिकडे व्यावसायिक दृष्टिकोन असायला पाहिजेत. आणि म्हणून चांगलं नॉलेज घेऊन या ठिकाणी तुम्ही जर रमण नैन यांच्या डेअरी फार्मवरून चांगल्या दर्जाच्या म्हशी खरेदी केल्या तर नक्कीच दूध व्यवसाय परवडेल असं या ठिकाणी आपल्या बांधवांना वाटतंय. मंडळी, आपले लातूरकर तर अगदी खणखणीत बोलतायत. लातूरच्या माणसांना बोलायला शिकवावं लागत नाही, लातूर असतानाच खूप हुशार पण आहेत लातूरची माणसं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे व्यवहाराचा. त्यांना आपण व्यवहाराचा कसा या ठिकाणी त्यांचा व्यवहार झाला ते आपण विचारूयात. मला सांगा दादा, म्हशी तुम्ही तुमच्या आवडीच्या निवडल्या, दूध पिळून घेतलं, परंतु किमती ज्या त्यांनी सांगितल्या म्हशींच्या त्या तेवढ्याच फिक्स किमती होत्या की काय आपण महाराष्ट्रीयन माणसाला घासाघीस करायला तर आवडतेच, मग ती झाली का इथं?
हां. घासाघीस तर ही कुठेही आहे भारतामध्ये घासाघीस आहे.
इथं झाली का?
झालीच आणि मग करावंच लागते.
कमी केलंच तुम्ही?
आम्ही रेणापूरचे हे बाजारू माणसं आहोत.
बघ, रेणापूरचे बाजारी माणसे सांगितलेल्या किमतीत घेणार नाही, पाडूनच घेणार.
घेणारच नाही. त्याला ती हीच करावं लागते, बार्गेनिंग करावंच लागतं ना,
येण्या बार्गेनिंग करावीच लागते. येण्या जाण्याचा आणि मला वाटतं गाडी भाड्याचा बी खर्च तुम्ही म्हशींच्या काढलेला दिसतोय.
काढावंच लागेल ना.
अच्छा अच्छा.
शेतकरी माणसं आहोत आम्ही.
कसं कसं बोलणं झालं ते त्यांच्याबरोबर झालं का त्या व्यापाऱ्यांबरोबर झालं
शेतकऱ्याशी ना आमचाच संपर्क.
डायरेक्ट?
हा, डायरेक्ट.
मग भाषेचा अडसरमध्ये आला का त्यांच्या?
काय हिंदीमध्ये बोलायचं ना.
वा छान.
हा.
भाषेचा पण अडसर इथे येत नाहीये. त्या शेतकऱ्यांना हिंदी येते, हे हिंदी बोलतायत.
हिंदी बोलताय
जर गरजच पडली तर रमणभाई आहेत, रमणभाई आहेत.
तर मध्यस्थी आहेत ना.
अतिशय चांगला आनंदी व्यवहार या ठिकाणी तुम्ही करू शकता.
थोडक्यामध्ये राहिल्यावर पण रमणबाईंनी त्याला जुळवून दिलं.
अच्छा, थोडक्यामध्ये.
थोडक्यात फरक राहिला.
1500 रुपयाचा जर फरक असला तर रमणभाईंनी ते ऍडजस्ट करून
हा,
रमणबाईने ते दोघालाही करायला लावलं.
घेतले, दोघाला ऍडजस्ट करून हे
मग मला असं वाटतंय की व्यवहार सगळा तुम्हीच केलेला दिसतोय.
हो.
हा, शेवटच्या टप्प्यात यांनी बोलायचं.
शेवटच्या टप्प्यात ह्यांची गरज पडली. अच्छा अच्छा, अतिशय छान. रमन भाई, आपके और भी भैंसे महाराष्ट्र में जाएगी. पहले से ही आपका तो आंध्रा में बहुत बड़ा व्यापार है, हमें पता है. साथ में अभी महाराष्ट्र में भी और कस्टमर्स इनका देख के आएंगे. तुम्ही आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना किंवा तुमच्या पै पाहुण्यांना जर म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
आम्ही डायरेक्ट इथे येऊन घेऊन येऊ ना.
अच्छा, फोन बी नाही काय नाही, डायरेक्ट यांच्याकडे
हा, डायरेक्ट घेऊन येऊ. अभी हमारा और इसका घर जैसा संबंध होगा ना.
मैत्रीपूर्ण संबंध हो गए.
मैत्रीपूर्णच आहे ना.
तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही नाही, आम्हाला घ्यायचं असलं तर आम्ही फोन न करता इथं घेऊन सगळे सोबत येऊ आणि आला म्हणून ह्यांना सांगू आम्ही. हो.
अच्छा, पै पाहुण्यांना म्हणजे हे हक्काचं झालं तुमचं.
हा, हक्काचंच आहे.
अगदी अगदी छान. काय दरानं घेतलेले आहेत त्या सध्या?
ही काय सरसकट 1.32च्या आतले आता सगळ्या.
1.32च्या आतल्यात हायेस्ट 1.32 पर्यंतची तुमची.
हा, हाय.
आणि तुमची कुठपर्यंतची हायेस्ट?
माझी 1.32चीच आहे.
हायेस्ट 1.32.
नाही नाही, 1.42ची एक आहे चांगले.
एक.
हो.
आणि ती किती दूध देणारी आहे?
ती टायमाला 8-8, 10-10 लिटर दिला अशी अपेक्षा तर आहे.
पहिल्यानं कार वगार
यांनी किती सांगितलंय?
ह्यांनी तर 7च सांगितले.
आहे ती.
अच्छा, 7 14च सांगितलं दोन्ही मिळून.
हो, 7. हो, पण इथंच आम्हाला जास्त निघाला आज.
अच्छा, इथं सांगितल्यापेक्षा जास्त निघालं. म्हणजे हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. यूट्यूबवरती अनेक लोक जास्त दूध काढून दाखवतात आणि म्हणतात की एवढी दूध देईल म्हैस, इतकं देईल, परंतु यांनी स्वतः बघितलं, रमणभाईंनी सांगितलं 14 लिटर दूध देईल आणि 16 लिटरपेक्षा जास्त तुम्हाला दूध इथं मिळालंय.
16 लिटर.
त्याच्यामुळे रमणभाईंच्या डेअरीवरती इथं तुम्ही जर आलात, सुरेशजी नैन यांच्या डेअरीवर, तुम्हाला कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. तुम्हाला हव्या त्या म्हशी पिळून 4-4 टाईम मिळतील. नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या म्हशी घ्या. तर आता आपण आपल्या कोणत्या कोणत्या म्हशी आहेत त्या बघू. तुम्ही त्या म्हशी मला दाखवा आणि साधारणपणे त्याची काय किंमत आहे आणि कधीच्या पहिला रो दुसरा रो व्यताच्या आहेत ते सांगा. आपको तो बोलने के लिए कुछ बचा ही नहीं, सब लोग, सब तो आपके कस्टमर्स ने बता दिया, <laughs>
नहीं, <laughs> ऐसा ऐसा कुछ नहीं है सर, ठीक है ना, वो कस्टमर को ही बताना जरूरी है, हमें इतना बताना जरूरी नहीं है।
इसलिए मैंने आपको ज्यादा सवाल करे ही नहीं.
नहीं नहीं, कोई प्रॉब्लम नहीं।
चला, चलिए दिखाइए आप, इन्होंने कौन सी कौन सी भैंसी ली है.
हां, ही आहे 1,32,000ची. हिचं दूध निघाले 13 लिटर दोन टायमाचं.
ये सर सेकंड टाइमर पाड़ी है.
अच्छा.
अपने जो सेठ जी, एक बार सर, सेठ जी आना, एक बार इधर खड़े होना एक बार.
हाँ, हाइट सर.
थोड़ा हाँ, हाइट देखो सर जी, इनका हाइट दिखाओ.
इन
इनके हाइट के बराबर पाड़ी है ये सेकंड टाइमर.
अच्छा.
हाँ,
दुसऱ्या वेतातली आहे ही.
दुसऱ्या वेताचे आहे.
दूसरे ब्यात का ये.
आणि 3 दिवस झाले मी वेलेली आहे.
अच्छा.
सब इसकी हाइट लेंथ बहुत टॉप की है सर.
हे अजून चिकावर आहे, चिक.
हाँ, सेकंड का सर ये देखो, आर्डर की हर चीज़ की क्वालिटी है सर, सुंदरता की रिंग देखो इसका. इसकी भी हाइट सर उससे कुछ ना कुछ ज़्यादा ही है, कम तो नहीं है.
ही कितीला घेतली?
1,30,000.
हाँ, 1,30,000.
ही तुमची आहे का म्हैस?
हां, हे दुसऱ्या येतानाच आहे.
अच्छा, बरं.
हे अजून चिकावरच आहे तेवढी.
ये अभी चीक से खाली हुआ था सर जी, चीक से खाली होते हुए इसने 10-10 लीटर दूध दिया.
हां, चिक. हां हां, 10 लिटर दूध दिले आता दोन टायमाचं.
आणि कितीला पडली ही?
ही 1,18,000ला.
1,18,000. वाह, छान.
ये फर्स्ट टाइम है सर, सेकंड टाइम है, दो दांत पाड़ी है ये.
फर्स्ट टाइम आहे, दो दात आहे. हा, दो दात पाडे.
पहिल्या वेताची दोन दात वाघार.
हाँ,
दोन दात.
हां, 1,42,000.
हां, 1,42,000.
ये
ये तो मुझसे लेवल मिला रही, आपसे तो थोड़ी बड़ी होगी.
सर पाड़ी तो सभी लेवल वाली है, सब बड़ा भैंस है, पूरा बड़ी पाड़ी जितनी भी ली है. हाँ,
या मग.
दोन दात आहे वगार, पहिला रूम.
14 लिटर दूध आहे.
ये स्पेशल मिल्किंग का भैंस है सर.
हे तिसऱ्या येताना आहे, तिसऱ्या वेतामधली आहे.
दुसऱ्या हाताची
हां, 1,20,000ची आहे.
तुमच्यावाली ही 1,20,000 पिळून घेतले नाही जातो.
हा, पिळून घेतलेलं आहे.
ये भी सर बहुत सुंदर पाड़ी है, देखो इसका रिंग क्वालिटी.
हे दुसऱ्या वेताची आहे. इसके 16 लिटर दूध आहे हिचं दोन टायमाचं,
दुसऱ्या व्याताची.
हाँ, दूसरे ब्यात में सर.
दुसऱ्या वेताची.
सर अपना इधर का भैंस क्या रहता है, 12 से 18 लीटर का बीच में रहता है, वो 12 भी दे सकता है और 18 तक उसकी लास्ट कैपेसिटी
हां,
अच्छा, 12 से नीचे तो आएगी नहीं.
रहती है इन भैंसों की इस रेंज में. हाँ, 12 से नीचे नहीं आएगा
1,26,000.
अच्छा, कास बहुत बड़ा जर्सी गाय.
सर. देखो ये 18 लीटर से कम नहीं रहेगा सर.
हे
18.
आप
तिसरं येतं नाही का?
ये थर्ड ब्यांत का सर ये भैंस 1,28,000 रुपये का भैंस है ये. हाँ हाँ, 18 लीटर से कम नहीं
18 लीटर से कम. और कितने टाइम की ब्याई हुई है ये?
सर. ये तीसरे टाइम बच्चा दिया इसने.
तिसरे टाइम.
तीसरे टाइम.
हाँ, तीसरे टाइम बच्चा दिया.
18 लीटर दूध है. और कीमत की बात करें तो
हाँ, 18 लीटर दे. 1,28,000.
1,28,000.
हाँ हाँ,
1 लाख. ये आप में दोनों में से तुमची कोणाची ही म्हैस?
ही आहे आपले.
तुमच्या वाली का?
हो.
ये थर्ड का 1,05,000 का, अभी 12 लीटर रेडी है इसमें.
अच्छा,
हाँ, थोड़ा इसका क्या है, थोड़ा रिंग की वजह से इसका प्राइस कम आ गया. हाँ
रेट कमी आहे. ये आपने ली,
रेट कमी झाली.
हाँ,
तुम्ही घेतली का? बरं. अनुभव आहे यांना, रेट कमी असला पण दूध महत्वाचं आहे, बरोबर ना?
हॅलो.
हां,
ये आ गया सर पाड़ी, देखो सर इसमें भी अभी 16 लीटर के आसपास रेडी है, 15 से 16 लीटर.
अच्छा,
देखो इसका कास्ट देखो.
देखो सर, बहुत बड़ा कास है और पाड़ी भी सुंदर है. साइज थोड़ा छोटा है, लेकिन दूध में बहुत सबसे ज़बरदस्त भैंस रहेगा ये.
साइज छोटा है. अच्छा.
दूध में कोई कमी नहीं आएगी इसमें. ये सर, इसमें 16 लीटर रेडी सर अभी.
ही कोणाची आहे? अच्छा.
हाँ, ये थर्ड टाइमर है.
सांगा पुढं सर, असं कॅमेरा.
क्या रहता है सर, थोड़ा सेकंड और थर्ड में थोड़ा रेट का ही फर्क रहता है, 2-3 हज़ार 4,000 रुपये का फर्क रहता है उस चीज़ में, क्योंकि वो जवान हो गए.
तिसऱ्या वेतात गेलं की रेट कमी होतो.
अच्छा, बरोबर आहे. तरुण आणि मग थोडीशी वय झालेली असं.
हो हो हो.
नमस्ते सर, अभी आपके डेयरी फार्म से हमारे महाराष्ट्र के दो किसानों ने 9 भैंसें ली हैं, तो इतना अच्छा भैंसे आपके बेटे ने दिए हैं, रमन भाई ने, तो आप क्या क्या करते हैं, मतलब कैसा महसूस करते हैं कि?
नमस्ते जी. हाँ जी, हाँ जी. हाँ जी. हाँ जी. देखो जी, अच्छी भैंस जाएगी तो किसान को दो पैसे बचेंगे, प्रॉफिट भी आएगा और दूसरा एक दूसरा किसान देख के आएगा और इनके भी पैसा लगाए तो वेस्ट नहीं जाना.
बराबर. बराबर. अच्छा,
अच्छी भैंस दिलाना मेहनत करके, एक दिन ज़्यादा लगा कोई बात नहीं है, दो टाइम दूध दिखाना, अच्छी भैंस दिलाना और अच्छे जंगल से, सार, बरवाला, नरवाना, उचाना, बहुत अच्छा जंगल है भैंस का, जींद का.
अच्छे जंगल से, अच्छा, ओके,
वो सबसे अच्छी भैंस मिलती है, लंबा दूध देती एक, हाँ, एक साल तक दूध देती, किसान के घर से लेके आए.
वहां से आपने लेके लाई इनको. अच्छा, चुन चुन के,
हाँ, एक एक चुन चुन के, जैसे किसान पे 3 भैंस है, एक अच्छे वाला चुन लिया, दो टाइम दूध देख के अच्छी भैंस ले होगा ना किसान.
हाँ, राइट राइट, बराबर, हाँ हाँ हाँ,
ये वीडियो लोग ज़्यादा बनाते वैसे जैसे जैसे गिर देते, ये 75 में है तो 14 लीटर दूध है, झूठ बोलते हैं.
बराबर, झूठ बोलते हैं
देखो, एक 10 से लेके एक 30 तक, 12 लीटर से 16 लीटर तक की भैंस आती है. अच्छा अच्छा क्वालिटी का दूध को पैसा देना है.
नहीं, अच्छी क्वालिटी को, अच्छे दूध को तो पैसे भी अच्छे लगते ही हैं.
हाँ, वो क्वालिटी का पैसा लगता है जी.
और वैसे भी दो दो टाइम की तो भैंसे है ये, पहले टाइम दूसरे टाइम की है.
हाँ हाँ जी, हाँ जी, दूसरे टाइम की.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा अतिशय चांगल्या पद्धतीची सर्व्हिस या ठिकाणी सुरेशजी नैन यांच्या डेअरी फार्मवरून केली जाते. आणि माझ्याबरोबर सुरेशजी नैन हे स्वतः आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत रमणभाई. हे दोघं बापलेक या ठिकाणी ह्या सगळ्या गोठ्याचं काम करतात. त्यांच्याबरोबर त्यांचे काही कामगारसुद्धा आहेत आणि या ठिकाणी सगळ्यांना राहण्याची सोयसुद्धा उपलब्ध आहे. गावात फिरून तुम्हाला म्हशी दाखवल्या जातात, सक्ती नाही आहे कोणतीच म्हैस घेतली पाहिजे. त्याचबरोबर पिळून 3 टाईम 4 टाईम आपण पिळून दूध किती आहे ते बघितलं जातं आणि स्वतः आपण म्हशी निवडायच्यात. नमस्कार.
नमस्कार.
तर मंडळी आपल्या महाराष्ट्रातील लातूरमधील रेणापूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत त्या म्हशी आता लोडिंगसाठी तयार आहेत. तर त्या म्हशींचं लोडिंग कसं होतं हा सुद्धा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर ते तुम्ही पाहू शकता. माझ्या पाठीमागे ही जी मोठी आलेली ट्रक आहे, टेम्पो आहे, तो टेम्पो आता लोडिंगसाठी तयार आहे. याच्यामध्ये म्हशी टाकणार आहेत आणि मग त्या म्हशी कशा जातात हे सगळं आपण पाहूयात. तर जवळून दाखवा जरा. आता हे टेम्पोच्या वरती जे भरलं जातंय टेम्पोच्या वरती, तर ते आहे म्हशींच्यासाठीचा खाद्य भुसा. याच्यामध्ये काही सरकी पेंड आहे, त्याचबरोबर भुसा आहे. हे सगळं म्हशींच्या खाद्यासाठी या ठिकाणी भरलं जात आहे, कारण साधारणपणे 7 ते 8 दिवसांचा हा प्रवास असतो ह्या गाडीचा आणि त्या प्रवासामध्ये म्हशींना कुठल्याही प्रकारचं खाद्य कमी नाही पडलं पाहिजेत अशी काळजी आणि खबरदारी या ठिकाणी घेतली जाते. तसंच तुम्ही पाहू शकता आतमध्ये म्हशी प्रवासामध्ये जर अचानक ब्रेक दाबायची वेळ आली तर कुठल्याही प्रकारचा त्यांना म्हशींच्या पाय घसरण्याचा प्रश्न येऊ नये, म्हशींना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी अशी माती टाकलेली आहे, जी माती म्हशींना नॅचरली फील होईल अशा सेफ म्हशी आपल्या आतमध्ये जाणार आहेत. आता माझ्याबरोबर सुरेश नयन डेअरी फार्मचे मालक या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारूयात. रमन भाई जी, यहाँ पे जो भी सुविधाएं चल रही है काफ़ी अच्छी है, भैंसों को नेचुरल फील हो सके ऐसा यहाँ पे सब कुछ आपके जो वर्कर्स है वो कर रहे हैं.
हाँ जी, हाँ जी, हाँ हाँ, नेचुरल फील रहेगा।
तो कैसी कैसी सुविधा रहती है यहाँ पे?
सर ये मिट्टी है देखो, ये इतना मिट्टी रहेगा, इतना साइज में।
अच्छा, बराबर. अच्छा, इतना हाइट है, आधा फुट से ज्यादा मिट्टी का साइज है.
हाँ, इतना हाइट रहेगा। हाँ हाँ, तो क्या रहता है उसमें भैंस को ये फील होता है कि मैं धरती के ऊपर हूँ, गाड़ी पे नहीं हूँ।
अच्छा, राइट राइट,
हाँ, उसको हिलने में, चलने में, मतलब डुलने में कोई प्रॉब्लम नहीं होती उस चीज़ में।
कोई दिक्कत नहीं.
हाँ,
और ऊपर यहाँ पे उनका कुछ खाना पीना भी है.
इनका आओ सर दिखाता हूँ थोड़ा।
ये यहाँ पे इसमें क्या है?
इसके अंदर सर गेहूं का भूसा, हाँ, रास्ते के लिए खाने के लिए 4 पड़ाव लगे, 5 पड़ाव लगेंगे, वो खाने के लिए इसमें रखा हुआ पूरा।
गेहूं का भूसा. अच्छा, और ये यहाँ पे कुछ मैट भी डाली हुई है.
ये तो मैट है सर, आपके उधर महाराष्ट्र में थोड़ा महंगा रेट बोल रहे थे किसान लोग, मिलता है। हाँ हाँ हाँ, ये मैट शॉप से, मतलब शोरूम से दिलवा के लेके आए डायरेक्ट।
अच्छा, तो उनको आप मैट भी दे रहे हो. अच्छा अच्छा, अरे वा, छान. आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी या म्हशी घेऊन जात आहेत ना, त्याचबरोबर इथलं मॅट, अजून और क्या क्या चीज लेके जाते हैं?
इन सभी को सर देखो पैक कर रहे हैं अभी, रास्ते में बारिश है ताकि खराब ना हो पूरा सामान।
हाँ, यहाँ पे पैक करें, बारिश भी आ सकती है, खराब ना हो पाए.
हाँ, दाना पानी सब इसके अंदर रहेगा।
किसान यहाँ से मैट के साथ साथ और क्या क्या लेके जाते हैं आपकी तरफ से भैंसों के लिए?
सर भैंसों के लिए तो बहुत सामान होता है, हम गिनवाने लग जाए तो बहुत कम रह जाएगा।
हाँ, अच्छा,
उनके गोबर हटाने के लिए फावड़ा होता है, रस्सा होता है, बहुत चीज़ रहती है जो भैंस की सुंदरता के लिए रहते हैं, जो जिससे भैंस सुंदर दिखे, उनको बांधने के लिए, गले में डालने के लिए बहुत आइटम रहते हैं।
और लेके जाते हैं किसान. अच्छा अच्छा, क्या क्या पसंद करे.
हम बता ही नहीं सकते कि किसान क्या क्या पसंद कर ले मार्केट में।
अच्छा, और एक बताइए मुझे रमन जी, कि ये जो 5-6 पड़ाव रहते हैं आप बोले थे, और उनके खाने पीने के लिए भूसा वहाँ वगैरह यहाँ पे वो लोड हो रहा है, तो ये 5-6 पड़ाव में इनके साथ साथ कौन कौन जाता है भैंसों के साथ?
हाँ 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 सर लेबर जाएगा, जिस तरह एक गाड़ी में दो दो आदमी रहते हैं।
एक दो आदमी रहते हैं और ड्राइवर दो रहेंगे.
हाँ, दो ड्राइवर रहते हैं।
और दिन भर ये सफर रहता है या रात का सफर रहता है ये?
नहीं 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 नहीं, दिन दिन में सर क्या है, देखो अभी गाड़ी लोड हो रही है, अभी थोड़ी देर में स्टार्ट हो जाएगा, अभी इनका सामान हो रहा है।
अच्छा
तो क्या रहता है, इधर से निकलेगी, पूरी नाइट ट्रैवल करेगी, सुबह 3 या 4 बजे ये जाके किशनगढ़ रुकेगी राजस्थान में।
अच्छा,
हाँ, किशनगढ़, हाँ।
किशनगढ़ राजस्थान, बराबर.
अच्छा, म्हणजे दिवसा प्रवास न करता रात्री प्रवास केला जातोय और दिन में फिर भैंसों को नीचे उतारा जाता है क्या?
दिन में सर पूरा गाड़ी से नीचे उतारा जाता है, भैंस रेस्ट करती है, खाना खाती है और पानी पी के दूध निकाल के और रेस्ट करती है पूरा दिन।
अच्छा,
फिर शाम को इसी टाइम दोबारा से पहुंचेगी रतलाम, रतलाम से फिर वही शेड्यूल स्टार्ट हो जाता है।
वही शेड्यूल चालू. अतिशय चांगली सुविधा या ठिकाणी बघा या डेअरी फार्मवरून आपल्या म्हशी पाठवताना केली जाते, कारण आपण हाय क्वालिटीच्या म्हशी घेतो, चांगल्या दुधाच्या म्हशी घेतो, आपण निवडलेल्या म्हशी घेतो आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळी व्यवस्था या ठिकाणी सुरेशजी नैन डेअरी फार्मवरती त्यांचे चिरंजीव करतायत. मगाशीच दाखवलं मी तुम्हाला व्यवस्था कशी आहे, पण चला आता सगळ्या म्हशी आपण बघूयात.
हाँ हाँ, 40,000 आ गया।
ह्या दोन म्हशी ज्या आहेत त्या पहिलारू आहेत, त्यासुद्धा ह्या रेड्या जाणार आहेत आतमध्ये त्या टेम्पोमध्ये. त्याचबरोबर इकडल्या बाजूला छोट्या छोट्या रेड्या आहेत, जे ह्या समोर दिसणाऱ्या म्हशी आहेत तुम्हाला, त्या म्हशींची ही जे आहेत सगळी रेडी आहेत बारक्या बारक्या, त्यासुद्धा सगळ्या याच्यामध्ये जाणार आहेत. अतिशय चांगल्या मोठ्या हाय क्वालिटीच्या या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत आणि इथे सगळी व्यवस्था करतायत आपल्या या डेअरी फार्मचे मालक.
ले एक बार लाइट चार्ज का ही है।
यहाँ पे अभी मैंने देखा ये सब कुछ भैंस अभी बाहर आ गई हैं, अब ये टेम्पो में जाने के लिए तैयार है, तो ये कब तक पहुंचेगी, कैसे कैसे होगा ये सब अभी?
हाँ जी, हाँ जी सर, टेम्पो जाना। हाँ जी सर जी, देखो अभी आधा घंटा एक घंटे बाद लोड स्टार्ट हो जाएगा।
अच्छा,
हाँ, तो ये मॉर्निंग में 3 या 4 या 4-5 बजे तक किशनगढ़ उतर जाएगा, राजस्थान में।
किशनगढ़, हाँ, जैसे अभी पहले आपने बताया, और वहाँ पे रुकने के बाद फिर दिन भर चरेंगे.
हाँ, रुकने के बाद हाँ चरेंगे, दूध निकलेगा इनका, फिर शाम को फिर रिटर्न लोडिंग, वही शेड्यूल स्टार्ट हो जाएगा जो इधर से स्टार्ट होगा।
अच्छा, शेड्यूल राईट. तर ह्या ज्या म्हशी घेतल्या होत्या, खरेदी केल्या होत्या, त्या सगळ्या आता लोडिंग होत आहेत. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी रमणभाईंच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता आणि आपल्या आवडीच्या म्हशी खरेदी करू शकता.